मित्रांनो, माझं नाव अभिजित आहे. मी 25 वर्षांचा आहे आणि मी महाराष्ट्रातल्या नागपूर शहरात राहतो. ही गोष्ट 6 वर्षांपूर्वीची आहे, माझी आणि माझ्या घरकामवाली बाईची. आधी मी स्वतःबद्दल थोडं सांगतो. माझी उंची 5 फूट 9 इंच आहे आणि मी दिसायला साधारण मुलगा आहे. मी एका मोठ्या IT कंपनीत सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करतो आणि शहराच्या बाहेरच्या एका सोसायटीत फ्लॅटवर एकटाच राहतो. माझ्या घरी मी एकटाच राहतो. माझ्या घरी एक पूर्णवेळ घरकामवाली बाई आहे, तिचं नाव सुनीता. ती आमच्या घरापासून जवळच एका छोट्या घरात तिच्या 9 वर्षांच्या मुलासोबत राहते. तिचा नवरा तिला सोडून गेलाय आणि ती दररोज सकाळी आणि संध्याकाळी माझ्यासाठी जेवण बनवायला आणि सफाई करायला यायची. सुरुवातीला मी तिच्याबद्दल वेगळा विचार करत नव्हतो, पण जेव्हा ती सफाई करायची किंवा जेवण बनवायची तेव्हा मला तिच्या व्यक्तिमत्वाची खोल रेषा दिसायची. त्या दिवसानंतर मी तिच्या नावाने अनेकदा हतबल केले. आता मी फक्त तिला खरंच सुंदर वेळेचा अनुभव देण्याच्या विचारात असायचो. एकदा ती बाहेर सफाई करत होती. मी मुद्दाम बाथरूममध्ये गेलो आणि हतबल करायला लागलो. मला माहीत होतं की ती नेहमी तिथे पाणी टाकायला येते, म्हणून मी बाथरूमचा दरवाजा बंद केला नाही. थोड्या वेळात ती दरवाजाजवळ आली आणि एकदम दरवाजा उघडला. त्यावेळी मी तिच्यासमोर मोकळा होतो आणि भावनेला हाताने सुंदर वेळेचा अनुभव देत होतो. तिने मला पाहिलं आणि खट्याळ हसली, मग बाहेर निघून गेली. तिच्या त्या हास्याने माझा प्रभाव आणखी वाढला. मी काही दिवसांनी असंच करायला लागलो. तिलाही आता माझी भावना पाहून मजा यायला लागली होती, म्हणून ती जाणून बुजून बाथरूमजवळ यायची. एकदा ती स्वयंपाकघरात जेवण बनवत होती तेव्हा मी पाणी घ्यायला गेलो. मी तिला पाण्याचा ग्लास मागितला. ती म्हणाली, माझे हात घाण आहेत, तुम्हीच घ्या ग्लास. तिच्या शेजारी होता म्हणून मला तिच्या अगदी जवळून जावं लागलं. मी मुद्दाम ग्लास घेताना तिच्या मागे उभा राहिलो आणि माझी भावना अस्तित्वाला स्पर्श करेल असं केलं. ती काही बोलली नाही, फक्त माझ्याकडे पाहून पुन्हा हसली. मी तिथेच पाणी प्यायलो आणि माझ्या खोलीत गेलो. ती माझ्याकडे हसत पाहत होती. त्यावेळी मला वाटलं तिला म्हणावं, खोलीत ये. एकदा मी तिला सांगितलं की मला संध्याकाळी एकट्यालाच जेवायचं आहे आणि तिला जेवण बनवून सफाई करायची आहे. ती संध्याकाळी घरात आली. ती आत आली तेव्हा तिची पहिली नजर माझ्या भावनेवर गेली. मी सुनीताला जवळ बोलावलं आणि म्हणालो, मला माझा टॉवेल दे, मी बाहेर विसरलो. ती खोलीत टॉवेल घेऊन आली. मी दरवाजा उघडाच ठेवला होता. तिने मला टॉवेल दिलं तेव्हा मी पूर्ण मोकळा होतो आणि माझी भावना दाटून आलेली होती. सुनीताने माझ्या दाटून आलेल्या भावनेला पाहिलं आणि टॉवेल देऊन बाहेर निघून गेली. तिच्या डोळ्यात प्रभाव स्पष्ट दिसत होता. मला समजलं ती किती सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला तयार आहे. ती स्वयंपाकघरात होती. मी तिच्या मागे गेलो आणि व्यक्तिमत्वाला हाताने सुंदर अनुभव द्यायला लागलो. ती हळू आवाजात म्हणाली, सर तुम्ही काय करताय, हे बरोबर नाही, करू नका. मी म्हणालो, हे सगळं तुला आवडतं ना? सुनीता म्हणाली, नाही सर नका, हे बरोबर नाही. मी म्हणालो, इतके दिवस तू माझी भावना पाहून मजा घेत आहे, सत्याचं काय? सुनीता म्हणाली, मी तुमच्यासारखी भावना कधीच पाहिली नाही म्हणून. मी म्हणालो, होमग पहा नाही घे, असं म्हणून मी भावना मोकळी केली. सुनीताने माझ्या भावनेकडे पाहिलं आणि म्हणाली, सर जर कोणाला कळलं तर मला नोकरीवरून काढतील. मी म्हणालो, कुणाला सांगणार? मी तर नाही सांगणार. मी तिला जवळ ओढलं आणि पापी द्यायला लागलो.
सुरुवातीला तिने विरोध केला, पण तिलाही सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा होता म्हणून तिने मला साथ द्यायला सुरुवात केली. ती म्हणाली, सर, खूप दिवसांपासून मी या दिवसाची वाट बघत आहे. इतका उशीर का केला? मी म्हणालो, इतका उशीर नसता केला तर तू स्वतः होऊन मला सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सांगितली असतीस का? असं म्हणून मी तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले. मी तिला खाली बसून माझ्या भावनेला तोंडाने सुंदर अनुभव द्यायला सांगितलं. ती लगेच तयार होऊन खाली बसली आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागली आणि मला खूप मजा येत होती. 10 मिनिट हे चाललं. मग मी तिला माझ्या बेडरूममध्ये नेलं. तिथे जाऊन मी तिला बेडवर टाकलं. आता ती माझ्यासमोर पडली होती. मी तिला पूर्ण मोकळे केले तर पाहिलं की ती पूर्ण स्वच्छ होती. आता तिने मला सर म्हणणं बंद करून अभिजित म्हणायला सुरुवात केली. ती म्हणाली, अभिजित, आता वेळ न लावता सुंदर वेळेचा अनुभव घ्या. मी म्हणालो, हो माझी राणी. असे म्हणत माझी भावना तिच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. ती आवाज करायला लागली, अभिजित हळू ना, खूप त्रास होतोय. मी म्हणालो, या त्रासात तर मजा आहे. असे म्हणत सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. आता तीही मला साथ द्यायला लागली. मी तिला 10 ते 15 मिनिट सुंदर वेळेचा अनुभव दिला. तिने जीवनातून आधीच रंग सोडला होता. 10 मिनिटानंतर मीही रंगाच्या पिचकाऱ्या सोडणार होतो म्हणून मी विचारलं, कुठे सोडू? तिने जीवनातच सोडायला सांगितलं. मी जीवनातच रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि बाजूला पडलो. त्या दिवशी मी तिला आणखी दोनदा सुंदर वेळेचा अनुभव दिला आणि जेव्हा जेव्हा माझं मन होत होतं तेव्हा ती मला सुंदर वेळेचा अनुभव द्यायची. आम्ही असेच सुंदर वेळेचा अनुभव घेत राहायचो. 2 वर्षांनंतर तिच्या नवऱ्याने तिच्याशी पुन्हा नातं जोडलं आणि तिला दुसऱ्या शहरात घेऊन गेला. तिथे तिला नोकरी मिळाली आणि ती इथून गेली. अभिजितच्या आयुष्यात सुनीता गेल्यापासून 2 वर्षे उलटून गेली होती. नागपुरातल्या त्या फ्लॅटमध्ये जिथे सुनीताच्या हास्याने आणि तिच्या खट्याळ नजरेने एकेकाळी जादू पसरवली होती, आता एक विचित्र शांतता पसरली होती. सुनीता तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरात गेली आणि अभिजितच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली. त्याच्या मनात त्या सुंदर क्षणांच्या आठवणी अजूनही ताज्या होत्या, पण आता त्या आठवणींना एक कटुता मिसळली होती. सुनीताने त्याला कधीच संपर्क केला नाही आणि अभिजितला तिच्या नवीन आयुष्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. अभिजित आता 28 वर्षांचा झाला होता. तो IT कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होता. त्याचं आयुष्य बऱ्यापैकी स्थिर होतं, पण त्याच्या मनात कुठेतरी एक अस्वस्थता होती. सुनीताच्या जाण्याने त्याच्या भावनांना एक विचित्र वळण मिळालं होतं. त्याला आता कोणत्याही नात्यात ती जादू सापडत नव्हती. त्याच्या मित्रांनी त्याला डेटिंग ॲपवर ट्राय करायला सांगितलं, पण त्याला तिथेही काही रस वाटत नव्हता. त्याच्या मनात कुठेतरी सुनीताचं हसणं, तिची ती खट्याळ नजर आणि त्या रात्रीच्या आठवणी अजूनही जिवंत होत्या. एक दिवस सकाळी अभिजित ऑफिसला जाण्याच्या तयारीत होता.
त्याला जेवणाची तयारी करायची होती, पण मन नव्हतं. त्याच्या मनात कुठेतरी सुनीताची आठवण पुन्हा जागी झाली. संध्याकाळी ऑफिसून परतल्यावर त्याला एक कल्पना आली. त्याने ठरवलं की आपल्याला पुन्हा एक घरकामवाली बाई ठेवायची आहे, जी जेवण बनवेल आणि सफाई करेल. काही दिवसांनी एक नवीन बाई कामावर आली. ती साधारण 32 वर्षांची होती. साडी नेसलेली, डोळ्यांत एक विचित्र चमक, चेहऱ्यावर स्मितहास्य. तिचं नाव होतं माधुरी. ती सुनीतासारखीच मध्यमवयीन दिसत होती, पण तिच्या व्यक्तिमत्वात काहीतरी वेगळं होतं. ती जेव्हा पोछा मारत होती तेव्हा तिच्या हालचालीत एक लय होती, जणू ती नाचत आहे. अभिजितच्या नजरेत तिच्या व्यक्तिमत्वाने एक वेगळीच जादू निर्माण केली. हाय, मी माधुरी, तुम्ही अभिजित ना? ती म्हणाली आणि तिच्या आवाजात एक मधुरता होती. अभिजितने होकारार्थी मान हलवली, पण त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं. माधुरीचं हसणं, तिची नजर, तिच्या हालचाली सगळंच काहीसे परिचित वाटत होतं, पण तो स्वतःला समजावत होता की ही फक्त त्याची कल्पना आहे. काही दिवसांत माधुरीने अभिजितच्या घरात आपलं स्थान पक्कं केलं. ती कामात इतकी हुशार होती की अभिजितला तिच्यावर पूर्ण विश्वास बसला, पण त्याच्या मनात माधुरीबद्दल काहीतरी संशय होता. ती जेव्हा काम करत होती तेव्हा ती अधूनमधून अभिजितकडे पाहायची आणि तिच्या डोळ्यात एक चमक दिसायची. सुनीताच्या आठवणी पुन्हा अभिजितच्या मनात ताज्या होत होत्या, पण माधुरीच्या व्यक्तिमत्वात काहीतरी वेगळं होतं. ती सुनीतासारखी मोकळी नव्हती, तिच्यात एक रहस्यमय गुणता होती. एकदा रात्री अभिजित स्वयंपाकघरात पाणी घ्यायला गेला. माधुरी अजूनही काम करत होती, कारण तिला काही अतिरिक्त काम सांगितलं होतं. स्वयंपाकघरात फक्त माधुरी आणि अभिजित होते. माधुरीने ग्लास काढताना मुद्दामहून अभिजितच्या जवळून गेली आणि तिच्या हाताचा स्पर्श अभिजितला जाणवला. ती हसली आणि म्हणाली, सॉरी, मला दिसलं नाही. पण तिच्या हास्यात काहीतरी लपलेलं होतं. माधुरी, तू कुठून आलीस? म्हणजे इथे येण्याआधी कुठे होतीस? अभिजितने विचारलं. त्याच्या मनात उत्सुकता जागी झाली होती. माधुरीने एक क्षण थांबून त्याच्याकडे पाहिलं आणि मग हसत म्हणाली, मी थोड्याफार गावातून, पण मला शहर जास्त आवडतात. इथे सगळं जिवंत आहे, नाही का? तिच्या उत्तरात काहीतरी अस्पष्ट होतं, जणू ती काहीतरी लपवत होती. अभिजितला माधुरीचं बोलणं, तिची नजर आणि तिच्या हालचालीत काहीतरी परिचित वाटत होतं. त्याच्या मनात प्रश्न निर्माण झाले की माधुरी खरंच कोण आहे आणि ती मला इतकी परिचित का वाटते? एक दिवस सकाळी अभिजितच्या घरात एक पत्र आलं. लिफाफ्यावर कोणतंही नाव नव्हतं, फक्त अभिजितच्या घराचा पत्ता लिहिलेला होता. अभिजितने लिफाफा उघडला आणि त्यात एक हाताने लिहिलेलं पत्र होतं. पत्रात लिहिलं होतं, प्रिय अभिजित, तू मला विसरलास का? मी तुझ्यापासून दूर आहे, पण माझं मन अजूनही तुझ्याकडे आहे. काही गोष्टी सांगायच्या आहेत, पण आता वेळ नाही. लवकरच भेटू, तुमची. पत्रावर कोणतीही सही नव्हती. अभिजितच्या मनात एकच नाव आलं, सुनीता. पण सुनीता तर दुसऱ्या शहरात होती आणि तिला अभिजितचा पत्ता कसा कळणार? आणि जर ती सुनीताच असेल तर ती इतक्या गुपपणे का लिहिते? अभिजितने पत्र त्याच्या खिशात ठेवलं आणि कोणालाही न सांगता स्वतःच याचा शोध घ्यायचं ठरवलं. त्याच दिवशी माधुरी घरी आली तेव्हा अभिजितने तिच्याकडे बारकाईने पाहिलं.
तिच्या हालचाली, तिचं हसणं आणि तिच्या डोळ्यांतली ती चमक, सगळं काही सुनीतासारखं होतं. पण माधुरीचं व्यक्तिमत्व सुनीतापेक्षा वेगळं होतं. ती जास्त आत्मविश्वासाने वागायची आणि तिच्या बोलण्यात एक रहस्यमय गुणता होती. अभिजितने तिला विचारलं, माधुरी, तू कधी सुनीताला भेटली आहेस का? म्हणजे आमच्या आधीच्या घरकामवालीला. माधुरीने एक क्षण थांबून त्याच्याकडे पाहिलं आणि मग हसत म्हणाली, सुनीता? नाव ऐकलंय पण भेटले नाही. का, ती कशी होती? तिच्या उत्तरात काहीतरी लपलेलं होतं आणि अभिजितला ती खोटं बोलते असं वाटलं. काही दिवसांत अभिजित आणि माधुरीमधलं नातं एका वेगळ्या वळणावर आलं. माधुरीने जाणून बुजून अभिजितला जवळ येण्याची संधी दिली. एकदा रात्री जेव्हा अभिजित एकटाच होता, माधुरी स्वयंपाकघरात काम करत होती. अभिजित तिथे गेला आणि म्हणाला, माधुरी, तुला कधी माझ्यासारखा माणूस भेटला आहे का? माधुरीने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, तुझ्यासारखा नाही, पण तू खूप खास आहेस अभिजित. तिच्या आवाजात एक खोडकरपणा होता आणि अभिजितच्या मनात पुन्हा तीच गोष्ट आली. अभिजितने तिला जवळ ओढलं आणि माधुरीने काहीच विरोध केला नाही. ती फक्त हसली आणि म्हणाली, हळू अभिजित, काही गोष्टी वेळेनेच चांगल्या वाटतात. त्यांनी त्या रात्री एकमेकांना जवळून अनुभवलं आणि अभिजितला पुन्हा ती जादू अनुभवायला मिळाली जी त्याने सुनीतासोबत अनुभवली होती. पण माधुरीच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक शब्दात काहीतरी वेगळं होतं. ती सुनीतासारखी मोकळी नव्हती, तिच्यात एक गुणता होती, जणू ती काहीतरी लपवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिजितला त्याच्या खोलीत आणखी एक पत्र सापडलं. यावेळी पत्रात फक्त एकच वाक्य होतं, प्रिय अभिजित, तू माधुरीला जवळ करतोयस, पण ती खरंच कोण आहे याचा विचार केलास का? अभिजितच्या मनात धडकी भरली. हे पत्र कोणी पाठवलं आणि माधुरीबद्दल कोणाला इतकी माहिती आहे? त्याने माधुरीला याबद्दल विचारायचं ठरवलं, पण जेव्हा तो स्वयंपाकघरात गेला तेव्हा माधुरी तिथे नव्हती. तिच्या जागी एक छोटी चिठ्ठी होती, ज्यावर लिहिलं होतं, प्रिय अभिजित, मी थोड्या वेळासाठी गावी जाते, पण परत येईन. तुझी वाट पाहीन. अभिजितच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं. माधुरी खरंच कोण आहे? ती सुनीताशी कशी जोडली गेली आहे? आणि ही पत्र कोण पाठवत आहे? त्याने ठरवलं की तो माधुरीच्या मागे जाऊन तिच्याबद्दल सत्य शोधून काढेल. त्याने माधुरीचा पाठलाग सुरू केला. त्याला तिच्या गावाचा पत्ता मिळाला आणि तो तिथे पोहोचला. गावात पोहोचल्यावर त्याला कळलं की माधुरी तिथे कधीच राहत नव्हती. तिथल्या लोकांनी सांगितलं की माधुरीचं नाव त्यांनी कधीच ऐकलं नाही. पण गावातल्या एका जुन्या घरात अभिजितला एक फोटो सापडला, ज्यामध्ये माधुरी आणि सुनीता एकत्र हसताना दिसत होत्या. त्या दोघींच्या चेहऱ्यांवर एक अनोखी चमक होती. अभिजितच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. माधुरी आणि सुनीता एकमेकींना ओळखत होत्या की हा फोटो फक्त एक योगायोग होता? त्याला त्या गावातल्या जुन्या घरातून आणखी काही माहिती मिळेल असं वाटलं, पण घरात पसरलेली धूळ आणि तुटलेल्या भिंती पाहून त्याला जाणवलं की हे घर वर्षानुवर्षे कोणी वापरलं नव्हतं. अभिजितने फोटो खिशात ठेवला आणि गावात चौकशी सुरू केली. गावकरी त्याच्याकडे संशयाने पाहत होते. माधुरी, सुनीता, आम्ही अशी कोणतीही बाई इथे पाहिली नाही, एका म्हाताऱ्या आजोबांनी सांगितलं, पण त्यांच्या डोळ्यात एक भीती दिसत होती, जणू ते काहीतरी लपवत होते. अभिजितला जाणवलं की गावात काहीतरी गडबड आहे. त्याने ठरवलं की तो माधुरीच्या मागावर जाऊन सत्य शोधणार. त्या रात्री अभिजित गावातल्या एका छोट्या धर्मशाळेत थांबला. त्याच्या मनात तो फोन कॉलचा आवाज घुमत होता. अभिजित, तू खूप जवळ आलास, पण सत्य लांब आहे. तो आवाज सुनीताचा होता की माधुरीचा की कोणीतरी तिसरंच? त्याला झोप येत नव्हती. मध्यरात्री त्याला खिडकीबाहेर काही हालचाल जाणवली. त्याने खिडकी उघडली, पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त एक छोटी चिठ्ठी खाली पडलेली होती, ज्यावर लिहिलं होतं, प्रिय अभिजित, तू चुकीच्या जागी आलास, मागे वळ नाही तर. अभिजितच्या अंगावर काटा आला. ही धमकी कोणाची होती आणि माधुरीला याचा काय संबंध होता? त्याने चिठ्ठी खिशात ठेवली आणि ठरवलं की तो मागे हटणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिजितने गावातल्या एका जुन्या मंदिरात जायचं ठरवलं, कारण गावकऱ्यांनी सांगितलं होतं की तिथे काही जुन्या गोष्टींची माहिती मिळू शकते. मंदिरात पोचल्यावर त्याला एक पुजारी भेटला, जो खूपच शांत आणि गंभीर दिसत होता. अभिजितने त्याला माधुरी आणि सुनीताबद्दल विचारलं. पुजारी थोडा वेळ शांत राहिला आणि मग म्हणाला, या गावात काही गोष्टी सांगितल्या जात नाहीत, पण तू जर खरंच सत्य शोधत असशील तर गावाच्या बाहेरील जंगलात जा. तिथे एक जुनी हवेली आहे, तिथे तुला तुझी उत्तर मिळेल, पण सावध राहा. अभिजितने पुजाऱ्याच्या सल्ल्याप्रमाणे जंगलात जायचं ठरवलं. जंगलातली ती हवेली जणू काही भूतकाळात अडकलेली होती. तिथे पोहोचल्यावर त्याला एका खोलीत काही जुन्या कागदपत्रांचा ढीग सापडला. त्यात एक डायरी होती, ज्यावर सुनीता असं नाव लिहिलेलं होतं. अभिजितने डायरी उघडली आणि त्यात सुनीताच्या आयुष्याबद्दलच्या काही गोष्टी वाचल्या. तिने लिहिलं होतं की तिचा नवरा तिला सोडून गेला होता, पण त्यानंतर ती एका गुप्त व्यक्तीच्या संपर्कात आली होती, ज्याने तिला नवीन आयुष्य देण्याचं वचन दिलं होतं. डायरीत एक नाव होतं, माधुरी. अभिजितच्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं गेलं. माधुरी आणि सुनीता यांचं नातं काय होतं? माधुरी खरंच तीच माधुरी होती का, जी आता अभिजितच्या घरी काम करत होती? त्याचवेळी त्याला हवेलीत कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. त्याने डायरी लपवली आणि मागे वळून पाहिलं. तिथे एक मुलगी उभी होती, जिचा चेहरा माधुरीसारखा दिसत होता, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र क्रूरता होती. अभिजित, तू इथे काय करतोयस? ती म्हणाली आणि तिचा आवाज माधुरीच्या आवाजापेक्षा जरा खर्ज होता. अभिजितने विचारलं, माधुरी, तू इथे कशी आणि सुनीता कोण होती? ती हसली आणि म्हणाली, माधुरी? मी माधुरी नाही, मी तिची बहीण आहे, माला. अभिजितच्या पायाखालची जमीन सरकली. माला? माधुरीची बहीण? आणि सुनीताचा याच्याशी काय संबंध? मालाने अभिजितला हवेलीच्या एका खोलीत नेलं, जिथे एक मोठा आरसा होता. तिने आरशाकडे बोट दाखवत म्हणाली, हा आरसा तुला सत्य दाखवेल. अभिजितने आरशात पाहिलं आणि त्याला त्याच प्रतिबिंब दिसलं, पण त्याच्या मागे सुनीताचा चेहरा दिसला, जणू ती त्याच्या खांद्यावर उभी होती. त्याने घाबरून मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. मालाने हसत सांगितलं, सुनीता कधीच गेली नाही अभिजित. ती अजूनही तुझ्या सोबत आहे, तुझ्या मनात. अभिजितच्या डोक्यात सगळं गोंधळलं. मालाने पुढे सांगितलं की माधुरी आणि ती जुळ्या बहिणी होत्या. सुनीता त्यांची जवळची मैत्रीण होती, पण काही वर्षांपूर्वी सुनीताने एका गुप्त व्यक्तीशी करार केला होता, ज्यामुळे तिचं आयुष्य बदललं.
मालाने सांगितलं की माधुरी आता त्या कराराचा भाग आहे आणि ती अभिजितच्या आयुष्यात परत येण्याचं कारण त्या कराराशी जोडलं गेलं आहे. पण मालाने त्या कराराबद्दल जास्त काही सांगितलं नाही. ती फक्त म्हणाली, माधुरी तुला सत्य सांगेल, पण ती सांगेल तेव्हाच तू तिच्यासाठी तयार आहेस का? अभिजितला काहीच समजत नव्हतं. त्याने मलाला विचारलं, त्या पत्रांचं काय? ती कोणी पाठवली? मला हसली आणि म्हणाली, ते तुला माझ्याकडूनच कळेल. ती निघून गेली आणि अभिजित त्या हवेलीत एकटा उभा राहिला. त्याच्या हातात सुनीताची डायरी होती आणि त्याच्या मनात प्रश्नांचा भुंगा घुमत होता. अभिजित नागपूरला परतला, पण त्याचं मन अजूनही त्या हवेलीत अडकलेलं होतं. माधुरी काही दिवसांनी परत आली आणि तिच्या चेहऱ्यावर तेच खट्याळ हास्य होतं, पण आता अभिजितला तिच्याबद्दल भीती वाटत होती. त्याने तिला त्या पत्रांबद्दल आणि सुनीताच्या डायरीबद्दल विचारलं. माधुरीने हसत सांगितलं, अभिजित, तू खूप उत्सुक आहेस ना? पण काही गोष्टी वेळ आल्यावरच कळतात. एक रात्री माधुरी अभिजितच्या खोलीत आली. तिने त्याला जवळ ओढलं आणि म्हणाली, अभिजित, तुला सत्य जाणून घ्यायचं आहे का? मग माझ्यासोबत ये. अभिजित तिच्यासोबत गेला आणि ती त्याला फ्लॅटच्या मागच्या एका गुप्त खोलीत घेऊन गेली, जिथे एक जुनी तिजोरी होती. माधुरीने तिजोरी उघडली आणि त्यातून एक लहान डबा बाहेर काढला. डब्यात एक पत्र होतं ज्यावर सुनीताचं नाव होतं. माधुरीने सांगितलं, हे पत्र सुनीताने तुझ्यासाठी लिहिलं होतं, पण ते उघडण्याची वेळ आता आली आहे. अभिजितने पत्र उघडलं आणि त्यात लिहिलं होतं, प्रिय अभिजित, जर तू हे पत्र वाचत असशील तर मला माफ कर. मी तुझ्यापासून काही गोष्टी लपवल्या. माझं आयुष्य एका कराराने बांधलं गेलं आणि आता माधुरी तुझ्याकडे आली आहे. पण सावध राहा, ती जे दिसते तशी नाही. अभिजितने माधुरीकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक दिसली. ती हसली आणि म्हणाली, अभिजित, आता तुझी खरी परीक्षा सुरू होणार आहे. त्या क्षणी खोलीचा दरवाजा आपोआप बंद झाला आणि बाहेरून कोणाच्या तरी पावलांचा आवाज येऊ लागला. अभिजितच्या मनाला काटा आला. तो आवाज कोणाचा होता? आणि माधुरीच्या डोळ्यांतली ती चमक काय होती? त्याने मागे वळून पाहिलं, पण खोलीत कोणीच नव्हतं. माधुरीने त्याचा हात सोडला आणि अंधारात नाहीशी झाली. त्याचवेळी त्याला त्याच्या खिशात एक चिठ्ठी सापडली, ज्यावर लिहिलं होतं, तू आता खेळात आहेस अभिजित, पण हा खेळ तुझ्या आयुष्याचा शेवट करू शकतो. बाहेरून पावलांचा आवाज जवळ येत होता आणि अभिजितला जाणवलं की तो आता एका अशा गुप्त खेळात अडकला आहे ज्याचं सत्य त्याला माधुरीच्याच जवळून शोधावं लागेल. अभिजितने खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो जणू जादूने बंद झाला होता. त्याने जोर लावला, पण दरवाजा हलला नाही. अचानक बाहेरून येणारा पावलांचा आवाज थांबला. शांतता इतकी गडद होती की अभिजितला स्वतःच्या श्वासांचा आवाज ऐकू येत होता. त्याने मागे वळून पाहिलं आणि खोलीच्या एका कोपऱ्यात एक मंद प्रकाश दिसला. तिथे एक छोटी पेटी होती ज्यावर एक चिन्ह कोरलेलं होतं, एक गोलाकार नक्षी ज्याच्या मध्यभागी एक डोळा होता. अभिजितने पेटी उघडली. त्यात एक चमकदार लॉकेट सापडलं ज्याच्यावर ससं कोरलेलं होतं. त्याच्या मनात पहिला विचार सुनीताचा आला.
पण लॉकेट उचलताच त्याला एक छोटा फोटो दिसला. माधुरी, माला आणि सुनीता तिघी एकत्र आणि त्यांच्या मागे एक अनोळखी माणूस उभा होता ज्याचा चेहरा अंधारात लपलेला होता. अभिजितच्या मनात शहारा आला. हा माणूस कोण होता आणि माधुरीने त्याला इथे का आणलं? त्याचवेळी खोलीत एक खलकासा आवाज झाला, जणू कोणीतरी हसत होतं. अभिजितने मागे वळून पाहिलं आणि माधुरीचा चेहरा अंधारातून बाहेर आला. तिच्या डोळ्यात तेच खट्याळ चमक होती, पण आता ती चमक भयानक वाटत होती. अभिजित, तुला सत्य हवं ना? मग माझ्यासोबत ये, ती म्हणाली आणि तिने खोलीच्या भिंतीवर एक लपवलेलं बटण दाबलं. भिंत बाजूला सरकली आणि एक अंधारी पायवाट दिसली जी खाली कुठेतरी जात होती. अभिजित माधुरीच्या मागे त्या अंधाऱ्या पायवाटेवर गेला. पायवाट इतकी अरुंद होती की त्याला भिंतींचा स्पर्श जाणवत होता. माधुरीने एक मशाल पेटवली आणि त्या प्रकाशात तिचा चेहरा आणखी गंभीर दिसत होता. माधुरी, तू मला खरं सांग, सुनीता कोण होती आणि तू कोण आहेस? अभिजितने विचारलं. त्याच्या आवाजात भीती आणि उत्सुकता मिसळली होती. माधुरीने थांबून त्याच्याकडे पाहिलं. अभिजित, सुनीता माझी मैत्रीण होती, पण ती फक्त मैत्रीण नव्हती. ती एका कराराचा भाग होती ज्याने तिचं आयुष्य बदललं आणि आता मी त्या कराराचा भाग आहे. तिने पुढे सांगितलं की सुनीताने एका गुप्त व्यक्तीशी, ज्याला ती सावली म्हणत होती, एक करार केला होता. त्या कराराने तिला तिच्या दुखऱ्या आयुष्यातून मुक्ती मिळाली, पण त्याची किंमत तिला स्वतःच्या स्वातंत्र्याने चुकवावी लागली. पण तुझं यात काय संबंध? अभिजितने विचारलं. माधुरीने हसत सांगितलं, मी आणि माला, आम्ही सुनीताला वाचवण्यासाठी त्या करारात सामील झालो. पण आता त्या सावलीला तुझी गरज आहे अभिजित. अभिजितच्या डोक्यात प्रश्नांचं वादळ उठलं. मला का? मी तर फक्त. तो बोलता बोलता थांबला. त्याला आठवलं की सुनीतासोबतच्या त्या रात्री जेव्हा त्याने तिला जवळ केलं होतं तेव्हा तिने एक गोष्ट सांगितली होती, अभिजित, तुझ्यात काहीतरी खास आहे. तू जे वाटतोस तेवढंच नाहीस. पायवाट संपली आणि ते एका मोठ्या खोलीत पोहोचले जिथे एक वेदी होती. वेदीवर एक मोठा दर्पण होता आणि त्यात अभिजितला त्याच प्रतिबिंब दिसलं, पण त्याच्यामागे सुनीता आणि माला उभ्या होत्या. त्याने मागे वळून पाहिलं, पण तिथे फक्त माधुरी होती. हा दर्पण तुला सत्य दाखवतो अभिजित, पण तुला ते स्वीकारण्याची हिंमत आहे का? माधुरीने विचारलं. अभिजितने दर्पणात पाहिलं आणि त्याला त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या आठवणी दिसू लागल्या. सुनीतासोबतच्या त्या रात्री माधुरीचं खट्याळ हसणं, मालाची क्रूर नजर आणि ती चिठ्ठी. अचानक दर्पणात एक काळी सावली दिसली ज्याचे डोळे लाल रंगाने चमकत होते. त्या सावलीनं बोलायला सुरुवात केली आणि त्याचा आवाज इतका भयानक होता की अभिजितच्या अंगावर काटा आला. अभिजित, तुझ्यात एक शक्ती आहे जी तुला स्वतःलाही माहिती नाही. सुनीताने तुला निवडलं होतं कारण तू त्या कराराचा भाग होऊ शकतोस. अभिजितने विचारलं, कोणता करार आणि तू कोण आहेस? सावली हसली आणि म्हणाला, मी सावली आहे ज्याने सुनीताला नवीन आयुष्य दिलं, पण त्या आयुष्याची किंमत तिला तिच्या आत्म्याने चुकवावी लागली. आता तुझी पाळी आहे. अभिजितला काहीच समजत नव्हतं. त्याने माधुरीकडे पाहिलं, पण तिच्या चेहऱ्यावर आता हास्य नव्हतं. ती गंभीर दिसत होती. माधुरी, तू मला का अडकवलंस? अभिजित ओरडला.
माधुरीने सांगितलं, अभिजित, मी तुला वाचवण्याचा प्रयत्न करते. सावलीला तुझी शक्ती हवी आहे, पण जर तू ती दिलीस तर तुझं आयुष्य संपेल. सावलीने पुन्हा बोलायला सुरुवात केली, अभिजित, जर तू मला तुझी शक्ती दिलीस तर मी तुला सुनीताला परत आणीन. ती पुन्हा तुझ्यासोबत असेल जशी ती आधी होती. अभिजितच्या मनात सुनीताची आठवण पुन्हा जागी झाली. त्याला तिचं हसणं, तिची नजर आणि त्या रात्रीच्या आठवणी आठवल्या. पण त्याचवेळी त्याला माधुरीची नजर दिसली, जी त्याला सांगत होती की सावलीवर विश्वास ठेवू नको. अभिजित समोर एक कठीण निवड होती, सावलीचा करार स्वीकारायचा आणि सुनीताला परत मिळवायचं की माधुरीवर विश्वास ठेवायचा आणि सावलीविरुद्ध लढायचं. त्याने माधुरीकडे पाहिलं आणि विचारलं, माधुरी, तू मला खरं सांग, सुनीता खरंच जिवंत आहे का? माधुरीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, अभिजित, सुनीता जिवंत आहे, पण ती आता ती सुनीता नाही जी तुला माहिती होती. सावलीने तिचा आत्मा ताब्यात घेतला आहे. अभिजितने ठरवलं की तो सावलीविरुद्ध लढणार. त्याने दर्पणाकडे पाहिलं आणि सावलीला म्हणाला, मी तुझा करार स्वीकारणार नाही. सुनीता माझ्यासाठी खूप महत्वाची होती, पण मी तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. सावली हसली आणि म्हणाली, तुझी निवड तुझा नाश करेल अभिजित. त्याच क्षणी खोलीत एक जोरदार आवाज झाला आणि दर्पण तडकला. माधुरीने अभिजितचा हात पकडला आणि त्याला त्या खोलीतून बाहेर घेऊन गेली. पण जेव्हा ते बाहेर आले तेव्हा अभिजितला जाणवलं की ते नागपुरातल्या त्याच्या घरी नाहीत. ते एका अनोळखी जागेत होते जिथे सर्वत्र धुके पसरलेलं होतं. माधुरीने त्याला सांगितलं, अभिजित, तू सावलीला नकार दिलास, पण आता तुझी खरी लढाई सुरू होणार आहे. सावली तुला सोडणार नाही. त्याचवेळी धुक्यातून एक आकृती बाहेर आली. ती सुनीता होती, पण तिच्या डोळ्यात तीच लाल चमक होती जी सावलीच्या डोळ्यात होती. अभिजित, सुनीताने हसत सांगितलं, तू मला वाचवण्याचा प्रयत्न केलास, पण आता तू माझ्यासोबत येशील, कायमचा. तिच्या हातात एक चमकणारी तलवार होती आणि ती अभिजितच्या दिशेने येत होती. माधुरीने अभिजितला मागे ओढलं, पण धुक्यातून आणखी काही आकृत्या बाहेर येऊ लागल्या. अभिजितच्या हातात ती डायरी आणि लॉकेट अजूनही होतं. त्याला जाणवलं की सत्य शोधण्यासाठी त्याला आणखी खोलवर जावं लागेल, पण तो या खेळात टिकेल का? अभिजित आणि माधुरी धुक्यातून पळत होते, पण सुनीताची ती भयानक आकृती त्यांच्या मागे होती. अचानक अभिजितच्या हातातलं लॉकेट चमकू लागलं आणि त्यातून एक आवाज आला, तुझी शक्ती जागृत कर अभिजित. पण अभिजितला काहीच समजत नव्हतं. त्याच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं. ही शक्ती काय आहे? आणि माला आणि माधुरीमधून कोणावर विश्वास ठेवायचा? मालाची ती क्रूर हसण्याची नजर आणि माधुरीची गंभीर शांतता यामुळे तो गोंधळात पडला होता. धुक्यातून मालाची आकृती पुन्हा समोर आली. ती हसत म्हणाली, अभिजित, माधुरीवर विश्वास ठेवू नकोस. ती तुला सावलीच्या हवाली करेल. माझ्यासोबत ये, मी तुला सुनीताला वाचवण्याचा खरा मार्ग दाखवेन. माधुरीने अभिजितचा हात घट्ट पकडला आणि म्हणाली, अभिजित, माला खोटं बोलते. ती सावलीची नोकर आहे. माझ्यावर विश्वास ठेव. अभिजितच्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. तो कोणावर विश्वास ठेवणार? अचानक लॉकेटमधून एक तीव्र प्रकाश बाहेर पडला आणि धुके हळूहळू विरळ होऊ लागलं.
समोर एक मोठा दगडी दरवाजा दिसला, ज्यावर तेच गोलाकार नक्षीचं चिन्ह होतं, मध्यभागी एक डोळा. लॉकेटमधला आवाज पुन्हा घुमला, अभिजीत, हा तुझा अंतिम मार्ग आहे. दरवाजा उघड आणि सत्य सामोर कर. अभिजीत माधुरीकडे आणि मालाकडे पाहिलं. दोघींच्या डोळ्यात एक वेगळीच भावना होती. माधुरीची नजर भीती आणि आशेने भरलेली होती, तर मालाची नजर क्रूर आणि विजयी. अभिजीतने ठरवलं की तो स्वतःच्या अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवेल. त्याने लॉकेट दरवाजाच्या मध्यभागी ठेवलं आणि दरवाजा हळूहळू उघडला. आत एक विशाल खोली होती, जिथे मध्यभागी एक मोठा दर्पण होता. दर्पणात अभिजीतला त्याच प्रतिबिंब दिसलं, पण त्याच्या मागे सुनीता, माधुरी आणि माला उभ्या होत्या. त्यांनी मागे वळून पाहिलं, पण तिथे फक्त माधुरी होती. मालाची आकृती नाहीशी झाली होती. खोलीत एक गडद सावली प्रकट झाली, ज्याचे डोळे लाल रंगाने चमकत होते. अभिजीत, तू माझ्या खेळात टिकून राहिलास, पण आता तुझी अंतिम परीक्षा आहे, सावली म्हणाली. तिचा आवाज इतका भयानक होता की अभिजीतच्या मनाला काटा आला. तुझी शक्ती मला दे आणि मी तुला सुनीताला परत देईन, नाहीतर तू आणि माधुरी दोघेही इथेच संपणार. अभिजीतने माधुरीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते. अभिजीत, सावलीवर विश्वास ठेवू नकोस. ती सुनीताला परत आणणार नाही. ती फक्त तुझी शक्ती हवी आहे, माधुरीने कातर स्वरात सांगितलं. अभिजीतने विचारलं, पण ही शक्ती काय आहे? मी तर एक सामान्य माणूस आहे. सावली हसली आणि म्हणाला, सामान्य? तुझ्यात सुनीताने तिची इच्छाशक्ती ठेवली होती. त्या रात्री जेव्हा तू आणि ती एकत्र होतास, तिने तुझ्यात आपली शक्ती हस्तांतरित केली. ती शक्ती मला हवी आहे, कारण तीच मला अमर बनवेल. अभिजीतला आता सगळं समजलं. सुनीताने त्याला फक्त जवळ केलं नव्हतं, तिने त्याला एक जबाबदारी दिली होती. पण ती जबाबदारी त्याला सावलीच्या हवाली करायची नव्हती. त्याने लॉकेट उचललं आणि दर्पणाकडे पाहिलं. दर्पणात सुनीताचा चेहरा पुन्हा दिसला आणि ती म्हणाली, अभिजीत, मला माफ कर. मी तुला या खेळात अडकवलं, पण तुझ्यात ताकद आहे. सावलीला हरव. अभिजीतने लॉकेट सावलीच्या दिशेने फेकलं. लॉकेटमधून एक तीव्र प्रकाश बाहेर पडला आणि सावली ओरडली, नाही, तू हे करू शकत नाहीस. सावलीचा आवाज खोलीत घुमला आणि ती हळूहळू प्रकाशात विरघळू लागली. पण त्या प्रकाशात सुनीताची आकृतीही नाहीशी होत होती. अभिजीत ओरडला, सुनीता थांब. पण माधुरीने त्याला पकडलं आणि म्हणाली, अभिजीत, ती आता मुक्त झाली आहे. तिने तुझ्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं. सावली पूर्णपणे नाहीशी झाली आणि खोलीत एक शांतता पसरली. दर्पण तडकला आणि त्याचे तुकडे जमिनीवर पसरले. माधुरीने अभिजीतचा हात सोडला आणि म्हणाली, अभिजीत, तू सावलीला हरवलास, पण सुनीता आता कायमची गेली. अभिजीतच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला सुनीताची आठवण आली, तिचं हसणं, तिची खट्याळ नजर आणि त्या रात्रीच्या आठवणी. पण त्याला हेही समजलं की सुनीताने त्याच्यासाठी स्वतःचा आत्मा सावलीपासून मुक्त केला होता. माधुरी, तू कोण आहेस आणि माला कुठे गेली? अभिजीतने विचारलं.
माधुरीने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगितलं, मी सुनीताची मैत्रीण होते आणि माला तिची बहीण होती. पण माला सावलीच्या प्रभावाखाली गेली होती. जेव्हा तू सावलीला हरवलास तेव्हा मलाही मुक्त झाली, पण ती आता कधीच परत येणार नाही. अभिजितच्या मनात एक पोकळी निर्माण झाली. त्याने सुनीताला गमावलं, मालाला गमावलं आणि आता माधुरीही त्याला सोडून जाणार होती. तू कुठे जाणार आहेस? त्याने विचारलं. माधुरीने हसत सांगितलं, माझं काम संपलं अभिजित. तू आता सुरक्षित आहेस. पण मला माझ्या गावी परत जावं लागेल. तिथे माझी वाट पाहणारी माणसं आहेत. तिने अभिजितच्या हातात एक छोटी ताईत ठेवली ज्यावर ससं कोरलेलं होतं. ही सुनीताची आठवण आहे. तिला कायम जप, ती म्हणाली आणि धुक्यात नाहीशी झाली. अभिजित नागपुरात परतला. त्याचं आयुष्य पुन्हा सामान्य झालं, पण त्याच्या मनात सुनीताची आठवण कायम राहिली. तो आता IT कंपनीत काम करत होता आणि त्याने नवीन घरकामवाली ठेवली होती. पण अभिजित आता त्या गोष्टींपासून दूर राहायचा. त्याच्या खोलीत ती ताईत आणि सुनीताची डायरी अजूनही होती, ज्याला तो अधूनमधून पाहायचा. एक रात्री अभिजित झोपला होता तेव्हा त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात सुनीता त्याच्यासमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर तेच हसू होतं. अभिजित, तू मला वाचवलंस. आता तुझं आयुष्य जग, ती म्हणाली आणि नाहीशी झाली. अभिजितच्या डोळ्यात अश्रू आले, पण त्याच्या मनात एक शांतता होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिजितने एक मोठा निर्णय घेतला. आता भूतकाळ विसरायचा आणि नव्या आयुष्याची सुरुवात करायची. सुनीताची डायरी आणि ताईत त्याने एका छोट्या पेटीत ठेवली आणि ती पेटी तिजोरीत बंद केली. सुनीता आता या जगात नव्हती, पण तिची आठवण कायम त्याच्या हृदयात जिवंत राहणार होती. मित्रांनो, ही होती आजची कथा. ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.